Solapur जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. सांगोल्यातील महिम येथून दोन मुले कासाळगंगा ओढ्यात वाहून गेली आहेत. या घटनेनंतर ग्रामस्थांकडून वाहून गेलेल्या मुलांची शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. मुलांच्या शोधासाठी प्रशासन घटनास्थळी दाखल झाले होते. काही वेळानंतर दोन्ही मुलांचे मृतदेह सापडले आहेत. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार घटस्थापनेपूर्वी कपडे धुवायला गेलेली ही दोन मुले पाण्याच्या वेगामुळे वाहून गेली होती. सध्या कासाळगंगा ओढ्याला विराट नदीचे स्वरूप आले असून प्रचंड वेगाने पाणी वाहत आहे. श्रीधर किरण आयवळे आणि सोमनाथ विठ्ठल आयवळे अशी वाहून गेलेल्या मुलांची नावे होती. दरम्यान शोध मोहीम सुरू झाल्यानंतर काही वेळाने दोन्ही मुलांचे मृतदेह सापडले आहेत. दरम्यान नेमकी ही दुर्घटना कशी घडली याबाबत अद्याप माहिती मिळालेली नाही. एकाच वेळी दोन मुलांचा मृत्यू झाल्याने परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.